नमस्कार मित्रांनो, अभिनेते तुषार दळवी हे मराठी कलाविश्वातील एक हरहुन्नरी अभिनेते आहेत. नुकतंच त्यांची लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. त्यांचा जन्म सहा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुण्यामध्ये झाला. बालपणापासूनच अभिनयाची आवड असणाऱ्या तुषार दळवी यांनी कॉलेजमध्ये असतानाच एकांकिका व नाटकात भाग घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी श्यामचे वडील, सनई चौघडे, मदारी, तांदळा असे चित्रपट तर मेरे साई व अनेक टी व्ही सिरियलमध्ये ते मुख्य भूमिकेत झळकले. Not only Mrs Raut या टी व्ही सिरियलमधून ते प्रसिद्धी झोतात आले. तर आज आपण तुषार दळवी यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते तुषार दळवी व मालविका या जोडीला एकुलती एक मुलगी असून सध्या ती तिचे शिक्षण पूर्ण करत आहे व लवकरच ती देखील वडिलांच्या पावलावर पाऊल देत कलाविश्वात पदार्पण करणार अशी चर्चा देखील रंगली आहे. तर तुम्हाला या बापलेकीची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.